विविध गुन्ह्यातील तसेच एमपीडीए मधील फरार आरोपी ताब्यात. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. एमपीडीए मधील फरार आणि तीन गुन्ह्यांमध्ये फरार असलेल्या आरोपीस पुणे येथून ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेला आरोपी अत्यंत घातक स्वभावाचा तसेच समाजकंटकांना जमा करून मारहाण करणे, खुनाचा प्रयत्न, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, गंभीर दुखापत करणे, महिलांचा विनयभंग करणे, जबरी चोरी, खंडणी मागणे, दरोडा टाकणे आदी प्रकारचे गुन्हे करत असून तो प्रत्येक गुन्हा करतेवेळी स्वतःची नवनवीन गँग तयार करत असून गँगच्या मदतीनं गुन्हे करून सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्थेस बाधा निर्माण करत होता. आरोपीवर नाशिक रोड उपनगर आणि चांदवड पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध प्रकारचे 9 गुन्हे दाखल आहेत. नाशिक रोड पोलीस ठाण्यात 5 सप्टेंबर 2024ला गुन्हा दाखल. गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांना 6 महिन्यांपासून गुन्ह्यातील फरार आरोपी हुसेन फिरोज शेख, वय वर्ष 24, राहणार सिन्नर फाटा, नाशिक रोड यास अटक करण्यात गुन्हे शोध पथकाला यश आलंय. नाशिक रोड पोलीस ठाण्याकडून आरोपीचा एमपीडीए अंतर्गत प्रस्ताव पोलीस आयुक्त कार्यालयात सादर करण्यात आला होता. त्या अनुषंगानं पोलीस आयुक्त कार्यालयाकडून 3 फेब्रुवारीला एमपीडीए अंतर्गत मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्याबाबत आदेश पोलीस आयुक्तांनी पारित केले होते. स्थानबद्ध इसम यास अटक करून मध्यवर्ती कारागृह नाशिक रोड या ठिकाणी स्थानबद्ध करण्यासाठी सदर इसमाचा शोध घेत असताना सदर आरोपी हा वाकड, पिंपरी चिंचवड, पुणे या ठिकाणी असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानं तात्काळ पथकानं पुणे येथे जाऊन संशयित हुसेन फिरोज शेख याला रात्री 1:30 वाजता ताब्यात घेतलं. सदरची उल्लेखनीय कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, विशाल कुवर, अजय देशमुख, नाना पानसरे आदींनी पार पाडली.
नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील आरोपी नामे हुसेन फिरोज शेख यास गुन्हेगारी प्रवृत्तीपासून प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त सो यांनी एमपीडीए कायद्याअंतर्गत एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्याचे आदेश केले होते. सदर आरोपी हा स्वतःची ओळख लपवून फरार होता. नमूद आरोपीचा कोणताही थांगपत्ता नसताना तांत्रिक व मानवी संसाधनाचा वापर करून नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकातील अंमलदार अधिकारी यांनी त्याला पुणे, पिंपरी चिंचवड येथून ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत मॅडम तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 3, विभाग 4 श्री सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरी सर व गुन्हे शोध पथकाने यांनी केलेली आहे.
सदर आरोपीवर कोणते कोणते गुन्हे?
सदर आरोपीवर खून, खुनाचा प्रयत्न व खंडणी अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. तसेच सदर आरोपी हा शरीराविरुद्धच्या 307 आणि 326 अशा दोन गुन्ह्यात देखील फरार होता.